काय काय त्रास व्हायला होता?
कमरेचा मणक्यात गॅप होता, कंबर दुखायली होती.
कधीपासून त्रास होता?
हे चांगला तीन वर्षापासून होता त्रास.
बरं, किती चांगलं वाटतं एका ट्रीटमेंटमध्ये?
अ, बराच फरक वाटायला, चांगलं वाटायला.
बरं. अजून बस. गुड. कसं वाटतंय आता?
हं, चांगलं वाटतं.
चांगलं वाटायलंय?
हो हो.
काय काय त्रास व्हायला होता?
काय नाही, कमरेचा मणक्यात गॅप होता, कंबर दुखायली होती, पाय दुखायला होता.
हां.
ते आता
आणि कधीपासून त्रास होता?
हे चांगला तीन वर्षापासून होता त्रास.
बर बर. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली?
पहिल्यांदाच ट्रीटमेंट केली आम्ही.
किती चांगलं वाटतंय एका ट्रीटमेंटमध्ये?
अ, बराच फरक वाटायला, चांगलं वाटायला.
बर बर, ओके.